हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की स्वप्नातलं घर कसं असावं. तर मी आहे गुजरातला, पुढे समजेलच तुम्हाला. तर आता व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक कमेंट शेअर कराल. आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. Home Tourकडे वळूया. तर हे दादाच्या मित्राचा घराचा दरवाजा आहे, एंट्रन्स. तर गेट इतकं छान लावलेलं आहे ना, त्यांनी बनवून घेतलं, म्हणजे सेम दादाच्या घराला असं गेट आहे त्या हिशोबाने त्यांनी बनवलं. वरती स्वस्तिक आणि आजूबाजूला दोघं जे फालक असतात त्याच्यावर त्यांनी शुभलाभ लिहून घेतलेला आहे. अजून थोडं थोडं काम सुरू आहे. तर इथे त्यांनी ग्रीन मॅटसारखं लावलेलं आहे आणि तिथे लाईट्स वगैरे लावले जाणार आहेत. हा दरवाजासुद्धा मला प्रचंड आवडला आणि छान आहे. म्हणजे बघा किती सुंदर दिसतो ना, इंटेरियरच इतकं छान करून घेतलेलं आहे ना या दादांनी. दादांचं नाव मला वाटतं अमिताभ आहे आणि त्याच्या भाभी, त्यांचं नाव मला माहीत नाही. त्यांनी मला आधीच सांगितलं की <laughs> त्या व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल नाही तर घेऊ नका. तर मध्ये आल्यानंतर आधी मी त्यांच्याशी गप्पा वगैरे केल्या आणि मला वाटतं ते हे घर घेऊन त्यांना 1.5 वर्ष झालं आणि आत्ताच ते शिफ्ट झालेले आहेत. म्हणजे आम्ही आलो त्याच्या 2-4 दिवस आधीच त्यांनी सामान वगैरे इथे आणलेला होता. तर POP वगैरे एकदम छान कलरफुल लाईटिंग वगैरे लावलेली आहे. थोडंसं मेसी तुम्हाला दिसेल या ठिकाणी, कारण कसं जसं मी आधी सांगितलं की 2-3 दिवसाआधीच त्यांनी इकडे सामान वगैरे शिफ्ट केलेलं आहे त्यांच्या आधीच्या घरातनं. तर ही अलमारी, हे जे कपाट आहे ते इथे मध्येच होतं, अजून त्यांना एका ठिकाणी ठेवायचं होतं. देवघर सध्या ते भाभी म्हटल्या की सध्या हे देवघर आम्ही कंटिन्यू करणार आहोत घरामध्ये, नंतर दुसरं देवघर बनवून घेतलं जाणार आहे. तर हे असं ॲज अ स्टडी रूमसारखं मुलांसाठी त्यांनी करून घेतलेलं आहे. आणि इथे TV लागणार आहे. TVचा हा कॉर्नर रिकामा ठेवलेला आहे त्यांनी. त्या म्हटलं की 2-3 दिवसांनी TVही लागेल. आणि असं या पद्धतीचं छोटंसं शेल्फसारखं त्यांनी केलेलं आहे. हळूहळू डेकोरेट करतील. नंतर जर पुन्हा कधी तिकडे जाणं झालं तर तोसुद्धा जो सीन असेल तो मी शेअर करेल. आणि हॉलमध्येच कुठलंच पार्टिशन न करता पुढे आल्यानंतर इथे या ठिकाणी किचन आहे. किचन खूप छोटं आहे पण छान आहे किचन. छान मस्त असं मॉड्युलर करून घेतलेलं आहे किचन. आणि छोटं जरी असलं तरी सध्या एका व्यक्तीसाठी छान आहे. फॅमिली छोटी आहे, 2 मुलं आणि ते दोघं नवरा बायको, असं 4 जणांची फॅमिली त्या हिशोबाने ओके. इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि किचनला पण छान लाईटिंग वगैरे, म्हणजे सिलिंगला लाईटिंग वगैरे आहे. किचनच्या शेजारी मुलांचा बेडरूम आहे. तर 2 बेड व्यवस्थित असे त्यांनी करून घेतले. तर हे बेड बघितल्यानंतर मला थोडीशी ट्रॅव्हलची आठवण आली की आपल्याकडे जे ट्रॅव्हल्स असतात ना मुंबई पुण्याला जाण्याच्या वगैरे, तर तिथं जसं असतात ना ते बेड वगैरे, तसं वाटलं थोडंसं. मुलांच्या रूममध्ये सुद्धा एक छोटासा स्टडी टेबल त्यांनी स्टडी कॉर्नर या ठिकाणी तयार केलेला आहे आणि दिसताना छान वाटतं. 2 मुलांच्या हिशोबाने एकदम परफेक्ट आहे. थोडा छोटा वाटतो आहे पण तरी उत्तम दिसतो आहे हा जो बेडरूम आहे ना तो. आणि त्याच्याच शेजारी या बाजूला मास्टर बेडरूम आहे. तर हा जो मास्टर बेडरूम आहे तर याचं ना याचे थोडं काम राहिलेलं आहे असं त्या भाभी म्हणत होत्या. आणि इकडे त्या मानाने म्हणजे मुलांचा जो बेडरूम आहे त्याच्या मानाने या बेडरूमचं जे इंटेरियर आहे ते खूप जास्त आवडलं मला. आणि तुम्ही बघू शकतात का त्याचं कारण आहे आवडण्यामागचं. बेडरूममधली सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट म्हणजे मिरर. खूप आवडलं मला हा मिरर आणि <laughs> इतकं आवडलं की म्हटलं की चला याचंही थोडंसं आपण शूट घेऊन घेऊया. आणि बाजूलाच त्याच्या गॅलरी पण आहे, ती आपण नंतर बघूया. पण इकडे त्यांचं मोठं असं वॉर्डरोब सेक्शन आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. पण मला ना हे जे भिंतीवर त्यांनी इंटेरियर केलेलं आहे ना ते खूप आवडलं. अजून त्याचं काम राहिलेलं आहे असं ते म्हणत होते, पण जेव्हा केव्हा ते पूर्ण होईल तेव्हा आपण नक्की बघू. आता हे वॉर्डरोब सेक्शन आहे, तर फक्त एका एल शेपमध्ये यांनी या ठिकाणी वॉर्डरोब सेक्शन करून घेतलेलं आहे. आणि त्याच्याच आता गॅलरीचं या ठिकाणी मी व्हॉइस ओव्हर केला, कारण बाकीचा बाहेरचा जो आवाज होता ना गाड्यांचा, त्याच्यामुळे माझा आवाज येत नव्हता. मी बोलते पण आवाज येणार नाही, तर म्हणून मी व्हॉइस ओव्हर करून दुसरा आवाज देते. तर बेडरूमच्या शेजारी भली मोठी अशी गॅलरी आहे आणि त्याच्याच पुढे आता समजेल तुम्हाला की त्याच्याच पुढे जाऊन एक मोठीशी जागा आहे. तिथे त्यांनी थोडंसं असं की प्रोग्राम वगैरेसाठी करता येईल, छोटे छोटे प्रोग्राम होतील घरातले, लाईक बर्थडे, त्याच्यानंतर शुगर बॉक्स वगैरे होईल असं या हिशोबाने तिथे त्यांनी सोय केलेली आहे. इथे अजून कुंड्या वगैरे ठेवायच्या आहे. आणि इकडनं किल्ला पारडी बऱ्यापैकी दिसतं या भागातनं, कारण हे जे घर आहे ते जे अपार्टमेंट आहे, बिल्डिंग आहे, त्याच्यात सगळ्यात शेवटचं घर आहे. आणि टेरेसलासुद्धा त्यांनी घराच्या याच्यामध्ये इन्क्लूड करून घेतलेलं आहे. आणि झाडप्रेमी ते दादा जे आहेत ते झाडप्रेमी आहेत, वृक्षप्रेमी व्यक्ती असल्यामुळे इथे आपल्याला भरपूर प्रकारचे झाडं बघायला मिळतील. जरी फ्लॅट सिस्टीम आहे तरीसुद्धा अमाप झाडं या ठिकाणी दादांनी लावलेली आहेत. तर काही हे शोचे झाडं आहेत, मला प्रत्येक झाडाचं नाव तर नाही माहिती. आणि हा जो एरिया आहे तर हा एरिया फंक्शनसाठी जसं मी आधी सांगितलेलं, तर त्यांनी सध्या आता 2-3 दिवस झालेत त्यांना शिफ्ट होऊन, त्यामुळे लॉन्ड्री वगैरे सगळं एकत्र झालं आहे त्यांचं. पण त्या भाभी म्हणत होते की हळूहळू हळूहळू इथे ते व्यवस्थित असं इंटेरियर करून घेणार आहेत, जेणेकरून कुठलंही फंक्शन ते इझिली इथे करू शकतील. आणि या बाजूला त्यांनी टाईल्स वगैरे लावून घेतलेली आहे. समोरच खूप साऱ्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. या बाजूने वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आहेत, आरेका वगैरे. मला आता जेवढ्या झाडांची नावं माहिती होती तेवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगते. गुलाब वगैरे पण आहे आणि फुलांचे झाडंसुद्धा पुढे खूप आहेत. इकडे शोचे आहेत, कारण बेडरूममधनं एंट्री होते. एक एंट्री बेडरूममधनं आहे आणि एक एंट्री जी आहे ती हॉलमधनं आहे. असं दोघं बाजूने एंट्री या गॅलरीमध्ये येण्यासाठी असते. भली मोठी अशी गॅलरी या ठिकाणी त्यांना मिळालेली आहे. आणि बाकीचे पण जे झाडं आहेत तर यातले काही झाडं आई आलेली होती तर आईला पण खूप आवडलेले. तर आई म्हटली की मला न्यायचे आहे. तर जरबेराचे आता रात्रीच्या वेळेस झाडांना हात लावत नाही, पण आता काय करणार, मी रात्रीचं हे शूट घेते त्यामुळे थोडंसं का होईना टच होत होतं. मी प्रयत्न करत होती नाही लावायचं, पण नाईलाजाने तो हात लागलाच. आणि जास्वंदाचे फुलं देखील खूप सुंदर असे उमललेले आहेत आणि उद्या सकाळी हे जास्त उमललेले दिसतील. त्या फुलांना बघून मला असं वाटलं की यांचा आपण केसांसाठी हेअर ऑइल बनवण्यासाठी किती छान उपयोग करू शकतो. इथे लॉन्ड्री सेक्शन पण त्यांनी करून घेतलेलं आहे. शेजारीच एक टॉयलेट पण आहे गेस्ट वगैरेसाठी. तिकडे माझ्या मागे जो तुम्हाला विंडो दिसते आहे तिथून हॉलची एंट्री होते. आणि ही जी टाईल्स लावलेली आहे ना, तर इथं मला खूप आवडलं. बॅकग्राऊंडची गरज नाही, फोटोज वगैरे खूप छान येतील फंक्शनमधले. मी हाच विचार केला, ती टाईल्स मला जेव्हा आधी दिसली ना तेव्हा मला असंच वाटलं की ही जी टाईल्स आहे त्याचा वापर आपण फोटो सेक्शनसाठी वगैरे आरामात करू शकतो. तर आणि इकडे स्लायडिंगच्या त्यांनी म्हणजे ग्रिल पॅक केलेली आहे आणि स्लायडिंगच्या बसवून घेतलेल्या आहेत की जेणेकरून गरम पण व्हायला नको आणि ॲज अ सेफ्टी म्हणून त्यांनी तिथे मस्तच लावलेलं आहे. तर एवढं सुंदर असं हे घर आहे आणि वरती सुद्धा पार्टिशन एकदम छान केलेलं आहे. तर मंडळी कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आशा करते तुम्हाला हा जो फ्लॅट आहे तो नक्कीच आवडला असेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.